Hello friends, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हा सुंदर ॐ करणार आहे आणि याच्या आधी पण आपण एक ॐ केलेला आहे, तुम्हाला जर आठवत असेल तर हा तो ॐ आहे. आपण फिलेट क्रोशेट म्हणजे काय हे जेव्हा शिकलो तेव्हा त्यात केला होता. पण या ओमचं कसं आहे की फक्त बॅकग्राऊंड काळा आहे म्हणून असं ओळखू येतो तुम्हाला ॐ आहे म्हणून, असं नुसता उभा धरला तर ओळखू येईलच असं सांगता येत नाही. त्यामुळे या ओमपेक्षा मला दुसरा वेगळा ॐ करायचा होता. हा सुद्धा आपल्याला दोन रंगात करता आला असता, पण त्याऐवजी आपण हा सिंगल क्रोशेनी केला आहे, कारण हा डबल क्रोशेचा आहे पूर्ण आणि डबल क्रोशेचा केव्हाही सोपा जातो, म्हणूनच मी डबल क्रोशेचाच करण्याचा आधी प्रयत्न केला ॐ. ॲक्च्युअल दोन ट्राय पण केले मी, हा एक ॐ केला आहे, म्हणजे सुरुवात केली होती, हा त्याहून मोठा करायचा म्हणून हाही सुरुवात केली, पण दोन्ही आकार मला काही खूप आवडले नाही. जितका हा ॐ सुंदर आहे असा ठसठशीत आणि गुबगुबीत आहे समजा, तर अशा टाईपचा काही आला नाही आणि त्यामुळे मग मी ठरवलं की सिंगल क्रोशेमध्येच ॐ करायचा. आणि हा मी ओरिजिनल एका क्रॉसस्टिचचं डिझाईन पाहून केलेला आहे. तर क्रॉसस्टिचचे असे डिझाईन्स तुम्हाला पिंटरेस्टवर वगैरे कुठे मिळतील खूप शोधलं तर, आणि खूप सुंदर सुंदर असतात. तर असं हे हा ॐ मला छान वाटला म्हणून मी हा सिंगल क्रोशेनी करायचा ठरवला. आता क्रॉसस्टिचचं डिझाईन सिंगल क्रोशेनी कसं करायचं हे मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल तर मदर्स डेला आपण एक फ्रेम केली होती, बदक आणि त्याची दोन पिल्लं पाठीमागे. ते तर उलट खूप कॉम्प्लिकेटेड होतं, खूप रंग होते त्याच्यात, सारखे रंग बदलावे लागायचे. पण हा ॐ करणं एवढं कॉम्प्लिकेटेड नाही आहे, अगदी सोपं आहे. फक्त हे मोजायचं, हा 34 बाय 34चा चौकोन आहे, तर इथून मोजत जायचं किती, आणि एक रो झाला की असे जसे मी ॲरो केले आहेत तुम्हाला दिसत असेल पहा, हा इकडे आला, मग पुढचा रो असा सुरू झाला, तर त्यात मोजायचं असं 1 2 3 4 5 पांढरे म्हणजे बॅकग्राऊंड कलर, आणि ॐ ज्या रंगाचा करायचा त्या रंगाचे मोजायचे. जसे इथे मी 12 लिहून ठेवले तर हे 12 करायचे, असं मोजत मोजत करायचं असतं. तर ते मी तुम्हाला यात थोडक्यात दाखवणारच आहे 1-2 ओळी करून. तर असं सुंदर ॐ तुम्ही केला तर ही याला पुठ्ठा जर लावला पाठीमागून तर छान असं आपल्याला फ्रेमसारखं अडकवून ठेवता येतं, म्हणून मी त्याला हुक पण केलेलं आहे. आणि फ्रेमसारखं अडकवून कुठे ठेवाल तुम्ही, तर एक तर देवघरात ठेवता येतं किंवा आपण मेडिटेशन वगैरे करत असाल तर त्या हॉलमध्ये सुद्धा ठेवता येतं, त्या रूममध्ये सुद्धा ठेवता येतं. तर हा खूप सुंदर असा 8 इंच बाय 8 इंच लांबी रुंदी आहे त्याची, आणि फक्त 27 ग्रॅममध्ये झालेला आहे. ही जरीची काठ लावला आहे त्यालाच 2 ग्रॅम लागला आहे, बाकी आतलं तर 25 ग्रॅममध्येच झालेलं आहे. तर इतका सुंदर हा ॐ तुम्ही असा गिफ्ट म्हणूनही देऊ शकता कोणालाही.
घराचा वास्तू असेल तर द्यायला सुंदरशी गिफ्ट आहे ही वास्तूसाठी, किंवा तुम्ही ज्यांना आवड आहे योगाची वगैरे त्यांना देऊ शकता. कोणीही आपल्या देवघरात लावू शकतं, त्यामुळे कोणालाही तुम्ही ही गिफ्ट म्हणून देऊ शकता. नंतर आपण याचा आणखीन एक उपयोग करणार आहे, पण सद्यस्थितीत आपण फक्त ही फ्रेम म्हणून ओमची करत आहे. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला आणि कठीण वाटलं तरी अजिबात कठीण नाही आहे. कोणत्याही दोन रंगात करा, खूप सुंदर दिसणार आहे. माझं थोडंसं मागचा रंग जर मी डार्क घेतला असता हा ओमचा पांढरा, तर उलट ही जरीची बॉर्डरसुद्धा त्याला खूप खुलून दिसली असती. पण तुम्ही वेगवेगळ्या रंगात करा आणि मला फोटो पाठवा. चला तर आपण पटकन पॅटर्न पाहू. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. पॅटर्न बघा आणि करायला सुरुवात करा. या ओमची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पिंटरेस्टची लिंक आहे, ओपन केलं की तुम्हाला ह्याचं मिळेल आणि मग त्याची तुम्ही प्रिंटआउट काढू शकता. पण तोरणासाठी श्रीराम जयराम जय जयरामचं तोरण केलं आपण, तर तेव्हा डबल क्रोशेनी सगळी ती अक्षरं लिहिली, श्रीराम जयराम वगैरे. शुभलाभसुद्धा आपल्याला डबल क्रोशेनी छान लिहिता येतं, पण ॐ हे अक्षर डबल क्रोशेनी लिहायला थोडं कठीण. म्हटलं डबल क्रोशेनी करण्याऐवजी आपण सिंगल क्रोशेनीच करू, म्हणून आपण हे दोन रंग घेणार आहे ॐ करायला आणि सिंगल क्रोशेनी जसं क्रॉस स्टिचचं करतात तसं करू आपण. तर आपण पहिल्यांदा 34 चेन करून घेणार आहे. 1 2 3 4 34 चेन, 3.5 mmची सुई घेतली आपण, हलक्या हाताने करा. तर या 34 चेन आपल्या झालेल्या आहे. आता आपण पहिला डबल सिंगल क्रोशेची ओळ कशी करणार आहे, एक तर आपण नेहमीसारखी पहिला एक टाका जास्तीचा करा आणि दुसऱ्या चेनपासून वर अशा टाक्यात सिंगल क्रोशे करतो नेहमी आपण जसे, पण यावेळेस आपण थोडं काय करू, टाक्यात न करता हे जे मागे बंप आहेत आडवे धागे आहेत पहा, हा एक आडवा धागा आहे, 2 3 4, तर हे जे आडवे धागे आहे याच्यात आपण ओळ करू सिंगल क्रोशेची, की जेणेकरून असं केल्यामुळे काय तर हा व्ही व्ही जो आहे मागच्या साईडला तो एक बाजू पूर्ण व्ही व्हीची व्यवस्थित दिसते. तर तसं आपण करणार आहे. तर पहिले चेन सोडून द्या आणि दुसऱ्या चेनपासून हा जो बॅक बंप म्हणतात याला, पाठीमागे जो आडवा धागा आहे त्याच्यात आपण सिंगल क्रोशे करू. बघा परत हा जो आडवा धागा आहे इथे याच्यात सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि मग दोनाचा एक केला. परत पुढच्या तशाच आडव्या धाग्यात सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोनाचा एक केला. पुन्हा तसंच बॅक बंप म्हणतात याला, बॅक बंपमध्ये आपण एक एक सिंगल क्रोशे केले. असं करत गेलं की अगदी स्पष्ट दिसतो तो. असं उभं धरलं थोडं की बरोबर ते बॅक बंप सगळे आपल्याला दिसायला लागतात. तर त्या टाक्यात सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि दोनाचा एक. तर हे केल्यामुळे काय होतं की एका बाजूला अशी छान आयती आपल्याला वेणी वेणीचं डिझाईन छान मिळतं. पाहता हे जे वेणी वेणीचं डिझाईन मिळतं ना त्यामुळे मिळतं. तर अशी ही पूर्ण ओळ करून घ्या. तर बॅकबंपमध्ये सिंगल क्रोशे करून ही पूर्ण ओळ केलेली आहे मी पहा.
पुन्हा मी तुम्हाला हे मुद्दामून अंधार करून दाखवते की रिफ्लेक्ट होतो लाईट कलर असल्यामुळे, त्यामुळे मग दिसत नाही नीट आपल्याला. तर तसं सिंगल क्रोशेच असल्यामुळे दिसायची काही गरज नाही म्हणा. आता 34 टाक्यात हे एक चेन केली, टर्न केला आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करायचे आहे. तर आता नुसते सिंगल क्रोशे करणार नाही आपण, तर सोबत आपल्याला डिझाईनसुद्धा करायचं आहे. तर ते क्रॉस स्टिचच्या डिझाईनची प्रिंटआउट काढून घ्यायची एक आणि ती अशी समोर ठेवायची. जसं आता ह्या ओम करायचा आहे मला, तर मी इथून मोजणार, हे 32 टाके आहेत, आपले 34 आहे, त्यामुळे एक इकडे एक्स्ट्रा आहेत, एक इकडे एक्स्ट्रा आहे. तर हा 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे पिवळ्यानी करा आणि मग पुढचे 1 2 3 4 5 6 हे 6 लालनी करू. तर 9 टाक्यात आधी एक एक सिंगल क्रोशे करून घेते मी. Single crochet 1 in 9 stitch according to the cross stitch design. याप्रमाणे मोजत जायचं आणि करत जायचं. 3 आणि 3 6 झाले, 7 8 9. आता 9वा करताना आपल्याला इथे लाल दोरा पुढचा आपल्याला लाल दोऱ्याने करायचा आहे, तर तो दोरा जोडायचा कुठे आपण आधीच्या टाक्यात. हा 9वा करतानाच तिथे आपल्याला लाल दोरा जोडायचा आहे. तर या लाल दोऱ्याने पुढचा टाका करू. दोनाचा एक जो करायचा आहे तो लाल दोऱ्याने करू. दोरा ओढून घ्या पिवळा, म्हणजे टाका लहान घट्ट होईल. आणि आता पुढचं आपल्याला किती टाके करायचे आहे लालनी, 6 टाके. त्यामुळे आपण हे परत मी दोरा ओढून घेते. 6 टाके लालनी करायचे आहेत. पिवळा कॅरी फॉरवर्ड करायचा आहे. एक कॅरी फॉरवर्ड म्हणजे काय, तो पुढे पुढे जात राहील दोरा, पिवळा दोरा, कारण पुढचे पिवळ्यानी करायचे आहे परत आपल्याला. 3 4, हा लाल जो आहे तो आपण हाईड करायचा आहे म्हणून करत आहे आणि पिवळा आपण पुढे पुढे घेत आहे. असं करून दोन्ही दोरे त्यात आपण घालत आहे. आणि हा 6 टाके आपल्याला लालनी करायचे होते. 3 आणि 2 5 झाले. 6वा करताना पुढचं पिवळ्यानी करायचं आहे, त्यामुळे लाल दोरा सोडला आपण आणि पिवळ्यानी इथे परत दोनाचा 1 केला. आणि आता पुढचे लालचं काही काम नाही आहे पुढे सध्या तरी, हे पुढे सगळे आपल्याला पांढरेच करायचे आहे. हे डिझाईनमध्ये पहा, हे 6 लाल झाले की ही पूर्ण ओळ बाकी पांढऱ्यानी आहे, म्हणजे पिवळ्यानी आपल्या. त्यामुळे आपण पिवळा दोरा जोडला आणि आता हे संपूर्ण उरलेले टाके आपण सिंगल क्रोशे पिवळ्यानी करणार आहे. आणि इकडे परत कुठे लालचं काम असतं, जसं इथे आहे आता तिसऱ्या ओळीत, तर मग आपण हा लाल दोरा कॅरी फॉरवर्ड केला असता, म्हणजे पुढे पुढे नेला असता. पण या ओळीत कुठेही काम नाही, त्यामुळे आपण काही तो पुढे पुढे नेणार नाही. असेच आपण ही ओळ पूर्ण करू. प्रत्येक टाक्यात पिवळ्यांनी एक एक सिंगल क्रोशे करू.
ॲक्च्युअल हे क्रॉसस्टिचचे डिझाईन कसे करायचे हे मी तुम्हाला एकदा शिकवलेले आहे. याच्या आधी आपण एक बदक आणि त्याची 2 पिल्लं असं फ्रेम केली होती तेव्हा शिकवलं आहे, पण पुन्हा एकदा सांगते. आता ही ओळ पूर्ण केली आपण, सगळे पांढरे केले. आता ही ओळ करतो आहे आपण. मग ही ओळ करताना आता काय करायचं आहे, ही ओळ सुरू आहे तुमची, सगळे पांढरे करायचे आहे. फक्त जे पहिले 9 केले होते त्याच्या आधीचे 2 टाके आणखीन लाल करायचे आहे. म्हणजे हे 2 9 नाही, सॉरी, हे 6 केले होते, त्याच्या आधीचे 2 म्हणजे 7 8 आणि नंतरचे 2 9 10, तर असे 10 टाके लाल करायचे, बाकी सगळे पांढरे. म्हणजे आता परत येताना आपण हे सगळे पांढरे करू. हे लाल जे 9 6 केलेले आहेत याच्या आधी 2 टाके लाल करायचे, नंतरसुद्धा 2 टाके लाल करायचे, म्हणजे हे 10 टाके लाल करायचे, बाकी सगळे पांढरे करायचे. पिवळे म्हणजे फिक्का पिवळा रंग आहे आपला, तो पांढऱ्यासारखा दिसतोय म्हणून माझ्या तोंडात पांढरे येत आहे. तर एक चेन केली, टर्न केलं आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. जे 6 लाल केले त्याच्या आधीच्या 2 टाक्यापर्यंत single crochet 1 in each stitch till 2 stitches to the red 6 stitches. लाल जे 6 टाके आहे त्याच्या आधी, before that 2 stitches we have to change the colour. असे सगळे डबल क्रोशे करून घ्या. हे लाल 6 लाल याच्या आधी 2 टाक्यापर्यंत, डबल क्रोशे नाही, सॉरी, सिंगल क्रोशे. बघा आता हे 2 टाके आणखीन पिवळे राहिलेले आहेत, त्याच्या आधीचा टाका आहे हा, तर इथे लाल दोरा आपल्याला जॉईन करावा लागेल, कारण आपण नेहमी असाच दोरा जॉईन करतो आणि पुढचे टाके लाल करतो. तर आपल्याला हा लाल दोनाचा एक लाल दोऱ्याने करावा लागेल. पिवळा दोरा ओढून घ्या परत आणि बॅक साईडला घ्या, रॉंग साईडला. आणि आता या लाल टाक्यानी आपल्याला हे 2, हे 6 आणि पुढचे 2 असे 10 टाके करायचे आहे. आणि पिवळा दोरा पुढे पुढे न्यायचा आहे, म्हणजे त्याला आपण कॅरी फॉरवर्ड म्हणतो. तर 1 2, पिवळा पुढे पुढे नेत आहे आपण, हाही लाल घेऊन घेऊ सोबत, 3 4 5 6 7 8 आणि 2 टाके आणखीन पुढेही करायचे आहे सिंगल क्रोशे, त्यामुळे तिथे करू आपण लाल यांनीच 9 आणि हा 10. आता 10वा करताना पुन्हा आपल्याला पुढचे पिवळ्यानी करायचे असल्यामुळे इथे 2चा 1 पिवळ्यानी करायचा, म्हणजे हे 10 लाल झाले आपले आता, आणि हे पिवळ्यानी करतोय आपण पुढचे उरलेले सगळे टाके. तर लाल आता कॅरी फॉरवर्ड करायची गरज नाही, तो रॉंग साईडला राहू द्या. ही राईट साईड आहे आणि ही रॉंग साईड आहे, तर रॉंग साईडलाच आपण हे यान एंड असतात ते रॉंग साईडला ठेवायचे. आणि सुरुवात आहे अशाच पद्धतीची करतो आपण ती, तर 34 टाके आहे की नाही एकदा परत मोजायचं राऊंड रो झाल्यावर, कमीत कमी काही सुरुवातीच्या ओळी तरी मोजत चला, म्हणजे एखादा टाका कमी जास्त होणार नाही, कारण कमी जास्त झाला की सगळं गणित चुकतं आपलं, त्या ओमचा सगळा आकारच बिघडून जाईल. तर आपला हा रो पूर्ण झाला. पुन्हा एक चेन करायची, टर्न करायचं. आता तिसऱ्या ओळीत काय करायचं आहे पहा, ही दुसरी ओळ झाली आपली, 10 करून इथपर्यंत आलो आपण. आता टर्न करून इकडे ही ओळ सुरू करतोय. तर आपल्याला जिथे लाल सुरू झाला होता संपला मागच्या वेळेस, त्याच्या आधी एक टाका पुन्हा लाल घ्यायचा आहे. हा दिसतोय ना, पहिले इथे होते 10 टाके संपले, आता त्याच्या पुढचंही एक टाका लाल घेतोय, म्हणजे हा एक, हे मधले सगळे 10 आणि इकडचा एक, असे 11 आणि 12, तर 12 टाके लाल करायचे आपल्याला. जे 10 केलेले आहे त्याच्या आधीचा एक घ्यायचा आणि नंतरचा एक घ्यायचा आहे, आजूबाजू सगळे पिवळेच आहे. आणि आता याही ओळीत काही हे सुरू नाही होत आहे डिझाईन इकडचं, त्यामुळे आपण ही ओळ तशीच करायची नाही, सुरू होत आहे. म्हणजे आता हे सगळे लाल करू आपण, सॉरी पांढरे पिवळे करू कुठपर्यंत, हे 10 टाके जे आहेत आपण विणलेले त्याच्या आधी एक टाका येईपर्यंत, मग तो एक आणि पुढचे 11 असे 12 टाके लालनी करू. त्यानंतर 1 2 3 4 5, 5 परत पिवळ्यानी करू हे, आणि मग 1 2 3 4 5 लालनी आणि उरलेले सगळे पिवळ्यानी. तर असं मोजत जायचं आणि करत जायचं. बघा आता हा एकच टाका राहिला आहे, हा लाल करायचा आता यावेळेस आपल्याला, त्यासाठी लाल दोरा इथे आपल्याला जोडणं आवश्यक आहे. तर हा दोनाचा एक जो करतो तो लालनी करायचा, त्याच्या आधी पिवळा दोरा रॉंग साईडला घेऊन घ्यायचा, ही रॉंग साईड आहे. तर मग लाल जोडला, पिवळा ओढून घ्या हा दोरा, आणि आता हा टाका आपल्याला लालनी करायचा सिंगल क्रोशे. आणि मग पुढचे 10 तर लालनी करायचेच आहेत जसे होते तसे पहिले. एक झाला, 2, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि एक आणखीन नंतरचंही करायचा एक्स्ट्रा, म्हणजे हा 12. तर हा 12 करताना पुन्हा आपण काय करणार की इथे पिवळा दोरा आणि अरे पिवळा इकडेच राहिला का आपला हा, हे असं होतं. <laughs> असं नाही करायचं आहे, हा पिवळाही कॅरी फॉरवर्ड करायचा. तर मला सगळ्या 12ही टाके पुन्हा उसवावं लागतील आणि हा पिवळा आपल्याला कॅरी फॉरवर्ड करायचा आहे. पहा एक झाला. आता हा पिवळा दोरा सतत सगळ्याच्या खालून जाऊ द्यायचा. 2 हे सगळे सिंगल क्रोशे करा, फक्त पिवळा दोरा घेतला नव्हता म्हणून मी डबल करत. बघा राईट साईडनी हे असं दिसत आहे. 12 टाके केले आत्ता मी लाल, 1 2 3 आणि 3 6 आणि 3 9 3 12. तर हा 12वा करताना पुन्हा लाल दोरा बॅक साईडला घ्या आणि फेंट पिवळा जो आहे घेताना प्रत्येक वेळेस नवीन रंग घेतला की तो थोडा ओढूनच घ्यायचा दोरा. हा पिवळा जोडला इथे. आता उरलेले सगळे टाके पिवळे करायचे. 1 2 जेवढे असतील तेवढे सगळे पिवळे सिंगल क्रोशे करून. आता बघा आपण हे पूर्ण करत आलो इथपर्यंत. हे 12 टाके केले आपण, पहिले 6 केले होते, मग 10 आणि मग हे 12 झाले. मग 5च पिवळे करायचे आहे, त्यानंतर पुन्हा 5 लाल करायचे आहे. तर बघा आपले 5 पिवळे करून झालेले आहेत. आता 5 लाल करायचे आहेत, तर त्याच्या आधी हा 5व्या टाक्याच्या वेळेसच लाल दोरा जोडायचा आहे. परत आपला हा दोरा इकडे राहिला आहे, मला तो त्याच्या खालून घ्यावा लागेल. बघा आपले पिवळे 5 टाके घेतले, करताना लाल आपण कॅरी फॉरवर्ड केला आहे आणि हे 4 टाके केले. आता 5व्याच्या वेळेस आपल्याला पुन्हा लाल रंग जोडावा लागेल. तर हा बॅक साईडला घ्या पिवळा आणि लाल रंगाने आपण हा 5वा टाका करून घेऊ. आता 5 टाके लाल करायचे आहे. पहा 1 2 3 4 5, तर 5 लाल करायचे आहे. त्याचसोबत परत पिवळा कॅरी फॉरवर्ड करायचा. नवीन नवीन आपण विसरलो होतो तर आता नाही विसरणार. 1 2 3 4 आणि 5. <clears throat> पाचवा करताना पुन्हा लाल दोरा मागे घ्या आणि पिवळ्यांनी 5 दोनाचा 1 करा आणि उरलेले प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आता पिवळ्यांनी. पाय हे 5 लाल झाले की पुढचे सगळे पिवळे आहेत. आणि इथे मी लाल फॉरवर्डही नाही केला, कॅरी फॉरवर्ड, कारण इकडे काही गरज नाही आपल्याला लालची. आता ही ओळ झाली आपली, हे पूर्ण आपण इथपर्यंत आलो. आता ही सुरू करायची. मग आता या ओळीत काय करायचं आहे बघा, हे पहिले जे 5 केले आहेत लाल, त्याच्या आधीचा एक आणि नंतरचा एक लाल करायचा आहे, म्हणजे हे 7 लाल करायचे आहे. तोपर्यंत पांढरे करा. तर उरलेले आपण पहिले 5 पांढरे करू, एक टाका आधीचा येईपर्यंत. 1 2 3 4 5, 5 केले पिवळे. आता हा लाल दोरा जोडायचा आहे कारण याच्या आधीचा टाका आहे. हे 5 जे लाल केले होते ना त्याच्या आधीचा एक टाका आपल्याला आता लाल करायचा आहे, नंतरचा एक लाल करायचा आहे. म्हणून आपण हा दोनाचा एक करतानाच लाल दोरा जॉईन करून घेऊ. दोरा पिवळा ओढून घेतला आणि या प्रत्येक टाक्यात पुन्हा एक एक सिंगल क्रोशे, म्हणजे हे मधले 5, आधीचा एक आणि नंतरचा एक, असे 7. सोबत पिवळा दोरा मी कॅरी फॉरवर्ड करत आहे, तो लागणार आहे पुढे, कारण 3 4 5 6 आणि हा 7. आता सातवा शेवटचा आहे लाल, याच्या पुढचं पिवळ्यानी करायचं आहे, म्हणून पुन्हा हा लाल दोरा मागे टाकला, पिवळा घेतला दोनाचा एक करण्यासाठी. आता पुढे काय करायचं आहे, परत आपल्याला क्रॉस स्टिचचं डिझाईनच पाहून करावं लागतं. हे आता इथपर्यंत आलो आपण, इथपर्यंत आलो लाल. आता पांढरे 1 2 3 करायचे आणि मग सगळे लाल करायचे पुन्हा. तर हे जे आधीचे केलेले आहे त्याच्या पुढे 1पर्यंत गेलो पाहिजे आपण, इथपर्यंत. तर हे सगळे आपल्याला असे लाल करत आणायचे. 3 पांढरे फक्त आणि बाकीचे सगळे लाल. दिसतंय ना तुम्हाला इथे? हे 3 पांढरे आणि बाकी सगळे लाल करायचे. मगाशी केला आहे त्याच्या पुढे एक टाका जाईपर्यंत. तर 3 पांढरे करून घेते मी. पांढरा दोरा मी सॉरी पांढराच म्हणते दरवेळेस आपला फिक्का पिवळ्यावर. लालला कॅरी फॉरवर्ड करा. 1 2 3. आता तिसरा करताना परत लाल दोरा जोडावा लागेल. ओढून घ्या पिवळा. आणि आता ये मगाशी लाल केले होते त्याच्या आधीचा एक आला पाहिजे लाल, मधले सगळे आणि त्याच्यानंतरचा एक, एवढे लाल करायचे आपल्याला. पिवळा दोरा कॅरी फॉरवर्ड करा सोबत सोबत. हे बघा 3 पिवळे केले, त्यानंतर आधीचा एक लाल आणि त्या लालवरचे सगळे लाल झाले. आता हा आणखीन पुढचा एक लाल करायचा आहे, तो करताना दोनाचा एक आपण पिवळ्यानी करू. लाल दोरा बॅक साईडला टाकला आणि हे पिवळ्यानी केले. आता लाल दोरा ओढून घ्या परत आणि पुढचे सगळे पिवळ्यानी सिंगल क्रोशे करा. म्हणजे ही ओळ आपली पूर्ण झाली. मग पुढच्या ओळीत काय करायचं हे परत आपल्याला ते क्रॉस स्टिचचं ग्राफ पाहून करावं लागेल. एक चेन करून टर्न करायचा आहे. हे एवढा पार्ट झाला आपला. बघा आता आपण इथपर्यंत आलो आहे. हे लाल केले आणि शेवटचे सगळे पांढरे, या इथपर्यंत आलो आपण.
आता इकडे जायचं आहे परत. तर पहा जितके लाल केले आहेत त्याच्या पुढे एक परत लाल आणायचा आहे. 1 2 3 4 फक्त लाल करायचे आहे. आधीचे सगळे पांढरे, या लालच्या आधीचा एक आणि त्यावरचे 3, असे एकूण 4 लाल करायचे आहेत. तर तेवढं करून घेते मी. बघा आधीचे पांढरे केले, आता मगाचा जो एक केला आहे, मगाशी जितके केले आहे त्याच्या आधीचा एक टाका आला आहे, तर तिथे लाल करायचा आहे आपल्याला, म्हणून मी दोनाचा एक पिवळ्यानी नाही केला. आता इथे लाल दोरा जोडते आहे, पिवळा ओढून घ्या हा, आणि त्याच्या आधीचा जो टाका आहे तो आपण लालनी करू. आणि आता 4च लाल करायचे आहे, पूर्ण ओळ नाही आहे मगासारखी. 1 2 3 अँड 4, 4 टाके लाल करायचे. तर ते लाल केले, पण त्याच्या चौथा करताना परत पिवळा दोरा जोडून घेतला. इथपर्यंत झालं आपलं. आता पुन्हा ग्राफमध्ये पहा काय करायचं आहे. हे इतकं केलं. आता इथे 3 टाके आहेत, तर आपले 4 येतील पिवळे, कारण की आपण एक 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 टाका दोन्हीकडे जास्त घेतलेला आहे. तर हे 4 पिवळे केले, 4 पांढरे, सॉरी 4 लाल केले हे. आता पांढरे किती आहे मोजा, 1 2 3 4 5, 5 yellow stitches. Then again 1 2 3 4 5 6, 6 red stitches. तर असं आपल्याला इथपर्यंत यायचं आहे. 5 पांढरे टाके करायचे आहेत आणि त्यानंतर 6 लाल टाके करायचे, मग 2 पांढरे. हे असं मोजत मोजत जायचं आणि करत जायचं. एक लक्षात ठेवायचं मात्र, जेव्हा आपण म्हणतो की 5 पांढरे करायचे आहेत तेव्हा पिवळे, तर मग 4 केले आणि 5वा करतानाच लाल दोरा जोडायचा असतो. कॅरी फॉरवर्ड केलाच आहे आपण तो, तर तो दोरा जोडायचा कुठे, शेवटच्या टाक्याच्या वेळेस, म्हणजे या 5व्या टाक्याच्या वेळेस. आणि आता 6 लाल करायचे आहेत, त्याच्यासोबत हा कॅरी फॉरवर्ड करायचाच आहे पिवळा. 6 stitches red, 1 2 3 4 5 6, 6 टाके लाल केले आपण. 6 नाही, सॉरी, माझं मगाशी चुकलं मोजताना, 7 टाके आहेत लाल. हा 6वा झाला आणि हा 7वा विणताना पिवळा दोरा जोडून घेऊ आपण आणि हा लाल परत रॉंग साईडला, बॅक साईडला टाकू. हा 7 झाले. आता 2 पिवळे, 1 2, दुसरा जोडता, ओ सॉरी, <laughs> पुन्हा लाल न्यायचा राहिला सोबत त्याच्या. 2 yellow stitches, carry forward red, 1 2 आणि दुसरा करताना पुन्हा लाल, दोनाचा एक लाल नाही करायचा शेवटच्या टाक्यात. Always join new colour in the last stitch. आता किती लाल करायचे आहेत ते पहा. हे मधले 2 झाले पिवळे. आता हे इथून पूर्ण इथपर्यंत लाल करायचे आहेत ना, मोजते मी 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 टाके लाल करायचे आणि उरलेले सगळे पिवळे. बघा आपण आता इथपर्यंत आलो. हे शेवटचे 4 टाके केले पांढरे, इथे 3 आहे, आपले 4 होतील. आता पुढची ओळ कशी आहे इकडे जाताना की हे पांढऱ्यावर पांढरेच आहे, लालवर सगळे लालच आहे. बघा कुठेच पुढे मागे नाही गेलेला. पुन्हा पांढऱ्यावर पांढरे आणि लालवर आता लाल करताना इथे जेवढे 7 केले होते त्याऐवजी इथे 5च करायचे आहे. तर इथपर्यंत असं बघून बघून करत जायचं. तर हे पूर्ण ओम होईस्तोवर आता तुम्हाला करता येईल. आता सांगायची गरज नाही. असे ॲरो करा म्हणजे हा आपला चालू रो आहे, आर लिहिला आहे तिथे हा रो आपला चालू आहे. तर मग 4 पांढरे करायचे, लालवर लाल करायचे, पांढऱ्यावर पांढरे, त्यानंतर 5 लाल करायचे. हो 2 पांढरे झाले की 1 2 3 4 5, 5 लाल करायचे. मग परत हे सगळे पांढरे इथून इतके, मग 1 2 3 लाल आणि मग शेवटचे 3 पुन्हा पांढरे. तर असा रो मोजत मोजत करायचा आहे आपल्याला. तर असा पूर्ण ओम होईपर्यंत मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आपला ओम करून पूर्ण झालेला आहे. आता आपण फक्त याला एक बॉर्डर करू जरीची. तर दोन्हीकडनं असे चौरस यावा म्हणून खाली 34 टाके होतेच, पण वर 34 टाके येण्यासाठी एक ओळ मी आणखीन केली. आता प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि जिथे टाके नाही आहेत म्हणजे या दोन्ही बाजू साईड, तर तिथे आपण एक एक गॅपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करू. तर आधी आपण प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करतो किंवा हा साईडचाच आधी करू म्हणजे तुम्हाला दाखवता येईल. पहिल्या टाक्यात आपण सुई घालून हा जरीचा दोरा जोडून घेतला. जरी कॉर्डनी आपण हे करतोय देवघरात ठेवण्याच्या दृष्टीने. एक चेन करा किंवा कोणाला गिफ्टही द्यायची असेल तर, आणि डार्क कलरनी घेतलं असतं तर आणखीन छान दिसलं असतं. सिंगल क्रोशे केला, पहिल्या गॅपमध्ये टाकलं सिंगल क्रोशे, दुसऱ्या गॅपमध्ये टाकून पुन्हा सिंगल क्रोशे, असा प्रत्येक गॅपमध्ये एक गॅप दिसतेच अशी, एक एक सिंगल क्रोशे करा. एकेका ओळीत एक एक सिंगल क्रोशे येत होतो, म्हणजे सिंगल क्रोशेच्या जेवढ्या ओळी आहेत तेवढे टाके येतात. तर बरोबर 34 34 टाके दोन्हीकडे येतील. तर अशी आपण सिंगल क्रोशेची ओळ करून घेऊ. कॉर्नर आला की दाखवते. ही अशी एक बाजू आपली पूर्ण झाली आहे आणि शेवटचा टाका आला आहे. तर आपण कॉर्नरला 3 सिंगल क्रोशे करू एकाच टाक्यात. तर हा एक झाला, 2 आणि हा तिसरा या बाजूने येतो, 3.
असे 3 सिंगल क्रोशे केले आपण कॉर्नरला. आता या बाजूला टाकेच आहेत, त्यामुळे प्रत्येक टाक्यात एक एक, कॉर्नर आला की 3, तर असे चारही बाजू पूर्ण करा. आता तुम्हाला जर हवे असतील तर याच्यामध्ये 34 आहेत हे सिंगल क्रोशे, तर याच्यामध्ये आपण एक लूप करू शकतो अडकवायला. म्हणजे जर असं फ्रेमसारखं अडकवणार असाल तुम्ही तर आपण याला एक लूप करू शकतो. 16 चेन झाले, सिंगल क्रोशे झाले माझे करून. आता इथे लूप करण्यासाठी आपण एक 8 किंवा 10 चेन करू. 3 4 5 6 7 8 9 10, 10 चेन केले मी. आणि मग पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे करा पुढच्या टाक्यापासून. म्हणजे इथे असं एक लूप होतं, अडकवायचं जर असेल तर आपल्याला अडकवता येतं भिंतीवर. मागे पृष्ठाचं वगैरे लावला तर स्टिफ राहतं, म्हणजे कडकही राहील चांगलं. आता ह्या सिंगल क्रोशेची बॉर्डर पूर्ण करा, कॉर्नर आला की 3 करा फक्त. तर आपली ही अशी ओमची फ्रेम तयार झालेली आहे. मला वाटतं खूप आवडली असेल तुम्हाला हे करायला. आणि जरी सिंगल क्रोशेत असली तरी पटकन होते आणि त्यामुळे तुम्ही पटकन करून कोणालाही गिफ्ट देऊ शकता. आवडली असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.